नास्तिक असलो म्हणून काय झालं? देव तर मानतो मी. म्हणजे एक अदृश्य शक्ती, म्हणजेच चैतन्य. जसा वारा, पाणी, तेज, आकाश, पृथ्वी ही पंचमहाभूते, तसाच देव. मग तो कुठेही राहो, दगडात, धोंड्यात, फुलात, मुलात, वासात, भासात, अगदी तुमच्या हृदयातही. जसं बिंब चंद्राचं, सूर्याचं किंवा एखाद्या घामाच्या कार्याचं. एखाद्याने अश्रू, घाम, रक्त नि श्वास आटवून केलेलं काम मनापासून, त्याला देवही करतो नमस्कार. तुम्हाला दिसत नाही का? तुम्हाला दिसत नाही का देवाचे जोडलेले हात? कसे दिसतील? तुम्ही पुरेपूर आस्तिकही कुठे आहात? नाही, नसावे.